ज्वारीच्या पिठाचा कुरकुरीत क्रिप्सी असा डोसा आज आपण इथे बनवणार आहोत. अगदी कमी साहित्यात आणि पटकन हा बनवून होणारा मेनू आहे. झटपट जर तुम्हाला डोसा खायचा असेल आणि काही भिजवलेलं नसेल तर तुम्ही हा ज्वारीचा डोसा अगदी कमी वेळेत पटकन झटपट असा बनवू शकता. खायलासुद्धा खूप छान लागतो, एकदम क्रिप्सी कुरकुरीत असा बनवून तयार होतो, त्यामुळे तो खायला छान लागतो. कोणताही डोसा असू द्या, कुरकुरीत आणि क्रिप्सी असला ना ती खाण्यासाठी मज्जा खूप येते. मग असा डोसा जर तुम्हाला बनवायचा असेल तर त्यासाठी पूर्ण रेसिपी नक्की पाहावे लागेल, त्यासाठी स्किप करू नका. चला काय काय साहित्य लागतं ते पाहून घेऊया. त्यासाठी आपल्याला मिक्सर जार घ्यायचा आहे. आता इथे पोहे खायच्या चमच्याने मी एक चमचा एवढा ओवा घेतला होता, बरोबरच आपल्याला एक चमचा एवढे इथे जिरे घ्यायचे आहे आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. जर लहान मुलांसाठी बनवत नसाल तर इथे एक हिरवी मिरची घातली तरी चालेल. आता छान असं मिक्सरला फिरवून घ्यायचं. एक बाउल घ्यायचा, त्याच्यामध्ये एक कप एवढे ज्वारीचे पीठ घ्यायचे आहे. लक्षात राहू द्या, तुमचे मेजरमेंट फिक्स जर असेल ना कधीही डोसा बिघडत नाही. ज्या वाटीने आपण इथे ज्वारीचे पीठ घेतले त्याच वाटीने अर्धी वाटीपेक्षा थोडे जास्त एवढा बारीक रवा घ्यायचा. बरोबर चार पाच चमचे एवढे इथे आपल्याला तांदळाची पिठी घ्यायची आहे. आता जे मिक्सरला फिरवून घेतलेलं होतं ते सुद्धा आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. एक चमचा हळद घालायची आहे, हळदीमुळे डोसा चांगला पिवळसर दिसतो. दोन चमचे किंवा दीड चमचे एवढे धने पावडर आणि अगदी ऑप्शनल आहे, टाकायची नसेल नाही टाकले तरी चालेल, एक चमचा बेडगी मिरची पावडर आणि एक चमचा ते दीड चमचा चवीपुरतं मीठ घाला. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिठाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. आता सुरुवातीला ना थोडेच पाणी घाला आणि छान असं एकसारखं फिरवून त्याचं एक बॅटर बनवून घ्यायचं आहे. सुरुवातीला जर तुम्ही जास्त पाणी घालसाल ना तर पिठाच्या गुटळ्या होऊ शकतात, त्यामुळे लक्षात राहू द्या हा मिक्स करताना पीठ ना तुम्ही थोडे थोडे पाणी घाला, त्यामुळे काय होईल बॅटर छान असं व्यवस्थित मिक्स होईल, त्यामुळे गुटळ्या वगैरे काही राहणार नाही. आता थोडे थोडे करून मी एक ग्लास साधारण एवढे याच्यामध्ये सुरुवातीला पाणी घातले, छान व्यवस्थित मिक्स केले आणि आणखी थोडे पाणी घातल्यानंतर तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट अशी इथे बॅटर बनवून तयार झालेले आहे. आता या बॅटरमध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची, यामुळे ना दिसायला डोसा खूप छान दिसतो. अगदी मी तुम्हाला इथे दाखवते असं आपलं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. ह्या डोशाचे बॅटर ना जास्त पातळ असते, त्यामुळे लक्षात राहू द्या बॅटर ही पातळच ठेवा. आता काय करायचं, चटणी बनवायची तयारी करू. मिक्सर जार घ्यायचा, त्याच्यामध्ये अर्धी वाटी एवढे खोबरे घेतलेले आहे, बरोबरच आपल्याला इथे अर्धी वाटी शेंगदाणे भाजलेले घ्यायचे आहेत, एक हिरवी मिरची आणि एक लसणाची पाकळी घ्यायची आहे. कोथिंबीर घालायची, चवीपुरते मीठ घालायचे, थोडेसे याच्यामध्ये आपल्याला पाणीसुद्धा घालायचे आहे. जर आवडत असेल तर अद्रकचा तुकडा घातला तरीही चालेल. आणि छान असं मिक्सरला फिरवून घ्यायचं, एकदम बारीक पेस्ट झाली पाहिजे असं फिरवून घ्या. अगदी मी तुम्हाला इथे दाखवलेले आहे तशी चटणी बनवून तयार झालेली आहे. तर आपण इथे एक चमचा तेल गरम केले, त्याच्यामध्ये मोहरी जिरे घातले, छान तडतडले की त्याचा तडका याच्यावर लावून घेतला. जर कढीपत्ता असेल तर तुम्ही याच्यामध्ये नक्की कढीपत्त्याचा तडका लावा, त्याने फ्लेवर खूप छान येतो. चटणी बनवून तयार झालेली आहे. आता डोसा बनवू. डोशासाठी तवा छान असा गरम करायचा. आता सुरुवातीला काय करायचं आहे, तवा छान आपल्याला तेलाने ग्रेस करायचा आहे आणि आपल्याला तो प्रीहीट करून घ्यायचा आहे, ज्यामुळे ना आपला डोसा खाली चिटकणार नाही. त्यामुळे कधीही तुम्ही अगोदर डोशाच्या तव्याला छान असं तेलाने ग्रेस करून घ्या.
नंतर याच्यावरती काय करायचं आहे, आपल्याला पाण्याचा एक शिंतोडा मारायचा आहे. पाण्याचा शिंतोडा घेताना हातामध्ये थोडे पाणी जास्त घ्या. शिंतोडा मारला की एका सुती कापडाने किंवा टिश्यू पेपरने छान असं त्याला पुसून घ्या. आता इथे आपला तवा छान असा प्रीहीटसुद्धा झालेला आहे. आता ह्या प्रीहीट झालेल्या तव्यावरतीच आपल्याला डोसा सोडायचा आहे. तर तुम्हाला लक्षात असेल की आपण डोश्याचे बॅटर एकदम पातळ बनवलेले होते, त्यामुळे असं पळीमध्ये घेऊन अगदी हलक्या हाताने सगळीकडे पसरून असे थोडे थोडे सोडायचे आहे. त्यामुळे छान अशी त्याला जाळीसुद्धा पडेल आणि आपला डोसा क्रिप्सी असा बनवून तयार होईल. त्यामुळे ना आपण जर रेग्युलर डोसा बनवतो तसा नाही आहे ह्याला बनवायचा, त्यामुळे ही प्रोसेस तुम्ही नक्की लक्षात ठेवा. वरून काय करायचं, एखाद्या ब्रशनी छान थोडंसं ऑइल लावून घ्यायचं. आवडत नसेल नाही लावले तरी चालेल, पण ना ऑइल लावले ना पटकन खालनं डोसा सोडायला चालू करतो. आणि जरी नाही लावले तरीसुद्धा ना नॉनस्टिक तवा ना असा डोसा छान वरती सोडायला तयार करतो आणि छान असा डोसा कुरकुरीत बनवून आपला तयार झालेला आहे. अगदी मी तुम्हाला इथे दाखवते, असा परफेक्ट डोसा बनवून तयार होतो. कमी वेळेत झटपट पटकन होणारी ही रेसिपी आहे, खायलासुद्धा खूप छान लागतो. आता इथे मी डिशमध्ये घेतल्यानंतर तुम्हाला एक घास तोडून म्हणजे डोसा थोडा तोडूनसुद्धा दाखवते. एकदम क्रिप्सी कुरकुरीत असा झालेला आहे, खायलासुद्धा खूप छान लागतो. आता तसाच आपल्याला दुसरासुद्धा डोसा सोडायचा आहे. दुसरा डोसा सोडतानासुद्धा आपल्याला इथे तवा छान गरम झाल्यानंतर त्याच्यावर पाण्याचा शिंतोडा मारूनच दुसरा डोसा सोडायचा आहे. प्रत्येक वेळेस तेलाने ग्रेस करायची गरज नाही, एक दोन डोसे तुम्ही पाण्याचा शिंतोडा मारूनसुद्धा सोडू शकता. आणि छान हा सुद्धा डोसा आपल्याला वरून ग्रेस करून घ्यायचा आहे तेलाने, त्यामुळे छान कुरकुरीत बनून तयार होईल. आणि इथे आपला दुसरासुद्धा डोसा छान असा कुरकुरीत बनून तयार झालेला आहे. हा सुद्धा आपण आता इथे सर्व करूया. एकदम कुरकुरीत झटपट पटकन होणाऱ्या ह्या मेनू आहे. कधीही आपल्याला वाटलं डोसा खायचा आहे पण काही भिजवलेलं नाही, अशा वेळेस तुम्ही हा डोसा नक्की बनवा. कसा वाटला कमेंट्सद्वारे नक्की सांगा.